SANGLI गारपीर चौक येथे बेकायदेशीर गॅस सिलेंडरचा साठा करून त्याचा अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. यावेळी या ठिकाणाहून 14 गॅस सिलेंडर आणि इलेक्ट्रिक मोटार असा मुद्देमाल जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली. या प्रकरणी वाहिद मकसूद खतीब वय वर्ष 34 राहणार खनबाग याला अटक केली आहे. SANGLI शहरात अनेक ठिकाणी अवैधरित्या गॅसचा साठा करून त्याचे रिफिलिंग करून काळाबाजार करणाऱ्यांवर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की शहरातील गारपीर चौक येथील काळी प्लॉट येथील माने गल्ली येथे संशयित वाहिद खतीब हा वसंत मोहिते यांच्या भाड्याच्या खोलीमध्ये बेकायदेशीर गॅस सिलेंडरचा साठा करून रिफिलिंग करत विकत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी छापा टाकत संशयित वाहिद खतीब याला ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याच्या खोलीमधून 16 गॅस सिलेंडर टाकी, इलेक्ट्रिक मोटार, रेग्युलेटर असा एकूण 35,000चा मुद्देमाल जप्त केला आणि या प्रकरणी संशयित खतीब याच्यावर SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.